पुण्यातील घटनेनंतर आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून राज्यातील खाजगी दवाखान्यांना स्वतंत्र ॲक्शन प्लॅन तयार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. पुण्यातील घटनेच्या अनुषंगाने पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी राज्य सरकारकडून ॲक्शन प्लॅन तयार केला आहे आणि त्यानुसार राज्यातील दवाखान्यांचं कामकाज होईल. जे दवाखाने चुकीचे वागतील त्यांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल, कारवाई केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मिरजेत युनिक मल्टीस्पेशालिटीच्या उद्घाटन प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. अलीकडच्या काळात खाजगी दवाखान्यांमध्ये व्यावसायिकता वाढल्याचं आरोग्यमंत्र्यांनी कबूल करत तशा तक्रारी येत असल्याचं स्पष्ट केलं आहे आणि त्यामुळे नियमाच्या बाहेर जाऊन जे दवाखाने वागतील त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल आणि याबाबतचे आदेश सार्वजनिक आरोग्य सेवा विभागाकडून काढण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यासोबतच जे धर्मादाय हॉस्पिटल आहेत त्यांनी रुग्णांना दाखल केल्यानंतर कसल्याही प्रकारचे डिपॉझिट मागू नये या संबंधित हॉस्पिटलना सूचित करण्यात आल्याचंही आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज्यातील सरकारी रुग्णालयात बाहेरच्या औषधांच्या चिठ्ठ्या देऊ नयेत किंवा कोणत्याही प्रकारचा चार्ज घेऊ नये असा निर्णय देण्यात आलेला आहे. त्यामुळे असा प्रकार कोणत्या शासकीय दवाखान्यात घडत असेल तर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल असा इशारा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला आहे.
मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पेशंटला त्रास झाला किंवा वैद्यकीय सेवा देण्यामध्ये विलंब झाला, अशा पद्धतीची घटना भविष्यात घडू नये यासाठी योग्य त्या पद्धतीची SOP आपण शासनाच्या तर्फे जाहीर करतोय आणि त्या पद्धतीचं मॉनिटरिंग सुद्धा महाराष्ट्र आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं आम्ही करतोय.
एक समिती गठीत करण्यात आली, त्या समितीनं मंगेशकर रुग्णालयाला दोषी ठरवलेला आहे. तसेच आता मंगेशकर रुग्णालयाला जी अनामत रक्कम पेशंटकडून घेतली जात होती ते न घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं राज्यभरामध्ये तुम्ही कोणते आदेश देणार आहात की बाबा अनामत रक्कम घ्यायची नाही वगैरे असं काय?
खरं तर ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या संस्थांच्या बद्दलची काही नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे अशा पद्धतीनं निधी घेणं किंवा रक्कम घेणं अपेक्षित नाही आहे आणि त्याबद्दलची चौकशी समिती काम करते. ते चौकशी समितीचा रिपोर्ट अंतिम झाल्यानंतर याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल. परंतु एकूणच प्रकार बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं ज्या पद्धतीनं ट्रस्ट ऍक्ट खालच्या रूल्स रेग्युलेशनचं अबॉलिशन केलेलं आहे त्यांनी, या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं अतिशय गंभीर आहेत.
एकीकडे खाजगी
Bureau report, SBN Marathi, Mumbai.